येडगावमध्ये विविध विकास कामांच्या शुभारंभाच्या निमित्ताने ज्यांच्या शुभ हस्ते हे सगळे कार्यक्रम संपन्न झाले, ते जुन्नर तालुक्याचे युवा नेते उद्योजक अमित शेठ बेनके, ज्यांनी आपल्याला आत्ता फोनवरती शुभेच्छा दिल्या. खरं तर माझा फोन झाला त्यांच्यावर, काही वैयक्तिक महत्त्वाच्या कामानिमित्त त्यांना पोचू शकलेले नाही आहे. ते तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुल शेठ बेनके, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित मी वेळ फार झालेला आहे, महिला मंडळ आणि मुलं लहान मुलं इथं आहेत, त्यामुळं कुणाचाही नामोल्लेख न करता सन्माननीय व्यासपीठ, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, अध्यक्ष, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सदस्य, त्याचप्रमाणे सन्माननीय व्यासपीठ, वडीलधारी मंडळी, बंधू आणि भगिनींनो, गावाच्या विविध भागातून आलेले सगळे युवक कार्यकर्ते, आणि या ठिकाणी आज हे शुभारंभ करत असताना खरं तर निवडणूक पुढच्या म्हणजे ह्या आठवड्यामध्येच डिक्लेअर होईल दहा तारखेच्या दरम्यान आचारसंहिता लागेल आणि दिवाळीच्या नंतर त्या ठिकाणी मतदान आहे. मग गावात एवढी मोठी कामं तालुक्यामध्ये केलेली आहेत, विकास कामं, तर त्याचा शुभारंभ त्या ठिकाणी काही कामं पूर्ण झालेली आहेत, काही कामांना सुरुवात करायची आणि त्यासाठी वेळ कमी असल्यामुळं अचानक त्यामध्ये तीन चार दिवसापूर्वी ह्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी राहुल असेल किंवा बाकी सगळे असतील या ठिकाणी देवीदास शेठ भोर यांच्या घरी बसून या कार्यक्रमाचं नियोजन सगळं केलं. त्याच्यामध्ये नियोजनामध्ये अनेक त्या ठिकाणी विभागवार प्रत्येक वार्डमधनं कार्यकर्ते त्या ठिकाणी आले होते आणि हे करत असताना, नियोजन करत असताना आणि त्याच्यानंतरही ज्यावेळेला नियोजन झालं आणि त्याच्यानंतरही या ठिकाणी अतुल शेटनी, आम्ही शेठ आत्ता बोलताना जे काही खंत व्यक्त व्यक्त केली शांताराम बुवा, आपण सगळ्यांनी ऐकले असेल. कामं करायची आणि एका बाजूला परत नाव ठेवायचं आणि हे उद्योग कोण करते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. नाही तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्यावेळेला इथं खेद व्यक्त करतो त्यावेळेला काहीतरी आपण त्याच्यातनं बोध घेतला पाहिजे. आणि गेल्या चार पाच दिवसापासून मी आम्ही तेच पाहतोय, म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, याला त्याला फोन करून असेल किंवा इथनं जाताना येताना कुठंतरी थांबवून वगैरे काहीतरी. मंडपवाला आहे ना इथं, आहे ना माझ्या भाऊ आहे ना इथं, पाच वाजता काहीतरी काय बरंच काहीतरी घडलं ना इथं, हां हां तर ह्याची सगळ्याची नोंद घेतली म्हणजे सगळेच जण घेत आहेत आणि त्याला वेळ येईल त्यावेळेला ते सगळं काही होईल. या पूर्वकाळातही असे स्वर्गवासी नामदार यांना वल्लभशेठ बेनके साहेबांना सुद्धा बद्दल काहीतरी अपप्रचार किंवा काहीतरी बोललं होते आणि त्याचं काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती. त्या खोलामध्ये मला काही जायचं नाही. विकास कामामध्ये आम्ही कुठलंही राजकारण करत नाही. आजपर्यंत हर्षल भाऊ, किती वर्ष आली बॉडी आली तुमची? चार वर्ष आली. गुलाब नेहरकर किंवा गुलाब नेहरकरच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी तुमच्या कार्यक्रमामध्ये म्हणजे कामामध्ये हस्तक्षेप केलाय कधी? ग्रामपंचायतीच्या विकास कामात असेल किंवा काय असेल?
चर्चा करून बसून आपण सांगतो तुम्हाला किती हस्तक्षेप झाले.
हां, आणि नाही नाही या पूर्वकाळामध्ये या पूर्व या या पूर्वकाळामध्ये याच ठिकाणी ग्रामपंचायतीची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली होती.
चर्चा करू. ऐका ना.
आपण तर प्रत्येक वार्डवाईज सभा घेत होते. त्यावेळेला प्रत्येक वार्डवाईज बोवा, प्रत्येक वार्डवाईज बोरवडे असेल, बेनमाळा असेल, गणेशनगर असेल, इंदिरानगर असेल आणि नेरवाडी, पाच वार्ड आहेत. सगळीकडे आपण मिटिंगा घे घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. म्हणजे ग्रामसभेमध्ये म्हणतोय कसे काय काय प्रकार घडत होते. गेल्या चार वर्षामध्ये एवढ्या ग्रामसभा झाल्या, एका तरी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन काय तुमच्या कुठल्या कामाला विरोध केलाय का काय केलाय हे दाखवून द्या कधी पण. त्याला काही सगळ्यांना जग जाहीर आहे ना, सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर असाच उद्घाटनाचा समारंभ एकोणीसच्या अगोदर, एकोणीसची निवडणूक अगो होण्याच्या अगोदर या ठिकाणी आपण नियोजन केलं होतं. त्यावेळेला सुद्धा याच ठिकाणी बसलेल्यांनी म्हणजे आमदार असतील, माजी आमदार वल्लभ शेठ असतील किंवा नामदार वळसे पाटील साहेब असेल, यांच्याबद्दल काय वक्तव्य केलेले आहे त्याचे व्हिडिओ क्लिपसुद्धा या ठिकाणी आहे सेव्ह केलेली. परंतु आता त्याच्या खोलात मला त्याचं जायचं नाही, पण हे काही बरोबर नाही. शेवटी विकास कामं करत असताना एकमेकांनी हातात हात घालून विकास कामं केली पाहिजे. आता एवढी जी काही सतरा सत्तावीस कोटीची पाच वर्षामध्ये कामं झाली आणि आज सतरा कोटीच्या कामाची जे काही शुभारंभ होत आहे आणि इथं काम करत असताना वल्लभ शेठ असतील किंवा नामदार वळसे पाटील साहेब असतील किंवा अजून कुणी असतील, सगळे कामं करत असताना आपलं अशोकराव आहेत ना गावडे, मागच्या वर्षी यात्रा झाली खंडोबाची बैलगाड्याची, तुम्हाला आमदारांनी निधी दिला ना, बरोबर ना? मग मला विचारत नव्हते कधी आमदार, विचारायचे ना, मग मी काय विरोध केला का? हां, सांगा ना मला. कुठल्याही कामं, ही सगळी कामं करत असताना आमदार साहेब सगळ्यांना विश्वासात घेऊन विद्यमान आणि लोकप्रतिनिधी तालुक्याचे आहेत, त्याच्यामुळे असं काही मानायचं नाही ते काम म्हणजे पाठपुरावा केल्यानंतर काम करणं त्यांचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी आम्ही शरददादा, आम्ही ज्यावेळेला ग्रामपंचायत सदस्य होतो, शरददादा आदरणीय तिथं मुख हे होते, आमदार होते, आम्ही त्यांच्याकडे कामं जायचो ना, करायचो ना त्यांच्याकडनं, त्यांच्याच त्यांच्याच कामाचं त्यांच्या त्यांना बोलून उद्घाटनं इथं ठेवल्याच्या नंतर त्या उद्घाटनांमध्ये काय काय घडलं याचं आपल्या सगळ्यांना माहिती. मग तसा तशा प्रकारचा प्रकार गेल्या चार वर्षामध्ये घडत नाही, घडलेला नाही आहे. म्हणजे मी असेल किंवा माझ्या कार्यकर्त्याकडनं असेल, आणि हे जे काही चाललंय आत्ता इथनं तिला याला त्याला फोन करायचं, मग ते असंच काय केलं, ते तसंच काय केलं. राहुल स्वतः आहे ना इथं, कुठे गेला?
तर परवाच्या दिवशी नियोजन दिवशी राहुलचा मला फोन आला, असं असं झालंय वगैरे येते. म्हटलं काही कुणाला बोलायचं नाही, जे काय आहे ते आपली कामं पुढं चालू ठेवा, शेवटी कामं होणं महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो होता म्हणजे या पूर्वकाळात जी काही कामं झाली, हे सगळं विकास झाला, रस्ते होतात, खड्डे पडतात, लाईट येते, लाईट जाते, बल्ब लावले जातात, बल्ब उडतात, त्याच्यानंतर पाणी पुरवठ्याच्या योजना खराब होतात, त्या दुरुस्त कराव्या लागतात. ही कामं नित्याची आहेत, ती कुणी आलं तरी ते एकमेकांनी रुटीन वाईज करायला लागतात. पण धोरणात्मक काम करत असताना, हा रस्ता करत असताना या ठिकाणी गेल्या जवळजवळ पंच्याण्णव बसनं या ठिकाणी पहिल्यांदा नामदार वळसे पाटलाच्या माध्यमातून भिशेमळ्यापासून इथपर्यंत हा रस्ता झाला. त्याच्यानंतर आपण लोकवर्गणीतनं रस्ता केला, कारखान्याची मदत घेतली, आपल्या विहिरींवरती जेवढं डबर होतं ते सगळं गोळा करून आपण या ठिकाणी या रस्त्यांवरती टाकलं आहे. रस्त्यामध्ये चा चालताना इथं आपण दिसत नव्हतो, खाली पांदीपाशी गेल्यावरती म्हणजे चिखलातनं जायला लागतं. जवळ पाच ते सहा वेळेला हा रस्ता झालेला आहे. इथून शिवेपर्यंत झाला आहे, शिवेपासून याच्या गावठाणापर्यंत पाटबंधारे विभागामधनं याच्यावरती कॅनॉलवरती रस्ता होत नाही. आपण पांडुरंग पवार उपाध्यक्ष असताना तो रस्ता जिल्हा परिषदच्या मार्फत तालुक्यातला पहिला रस्ता पा म्हणजे याच्या कॅनॉलवरचा वल्लभशेठ आमदार होते त्यावेळेला तो केलेला आहे. एक्सेप्शनल उदाहरण आहे. तसं त्यांची परवानगी घ्यायला लागते, काही न करता आपण तो रस्ता केला. आणि हा रस्ता करत असताना याला प्लॅनमध्ये आणलं आणि प्लॅनमध्ये आणल्याच्या नंतर त्या ठिकाणी मच्छिंद्र पाटील काशीद पंचायत समितीचे सदस्य होते, त्यांनी पाठपुरावा केला. प्लॅनमध्ये रस्ता आल्याच्या नंतर तुकडे तुकडे जर करून दहा दहा वीस वीस लाख रुपयांनी हा जर रस्ते केले असते तर तो व्यवस्थित झाला नसता. सगळ्या गावातला सगळ्या गावामधले रस्ते झाले वाड्या वस्त्यांवरती, फक्त आपल्या वस्तीचा बेंदवाडीचा रस्ता बेंदवाडीपासून नारायणगावपर्यंतचा भिशेमळ्यापासून सगळ्यात मागं राहिला. त्याचं कारण होतं का तो एकदाच करायचा आणि तो परत त्याच्यामध्ये खराब होता कामा नये. तुमचा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं हा पावणे सहा कोटी रुपयाचा रस्ता आपण मंजूर करून घेतला, वेळ लागला परंतु आज रस्ता होतोय. माझी तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे की हा रस्ता करत असताना हा रस्ता करून घेण्याची जबाबदारी ही सगळी याच्यापर्यंत कॅनॉलपर्यंत जिथं कॅनॉल मिळतो ही सगळी तुमची आहे. तुम्ही जर याच्यामध्ये सहकार्य केलं नाही एकमेकांनी तर हा रस्त्याला जर आडकाठी आली, रस्त्याचं काम जर बंद झालं तर परत हा पुन्हा रस्ता होणार नाही. त्याच्याकरता त्याच्याकरता माझी कळकळीची तुम्हाला विनंती सर्व तरुण कार्यकर्त्यांना, याच्यामध्ये हेवे दावे सगळे बाजूला ठेवा आणि ह्या रस्ता कसा चांगला होईल ते बघा. बाकीचे कामं होत राहतील, त्याच्याची काही हे नाही. त्याच्यानंतर राहिला प्रश्न गेल्या मागच्या म्हणजे वल्लभशेठ ज्या वेळेला होते त्यावेळेला पाण्याचं नियोजन लिफ्टनचं कसं झालं, व्यवस्थित झालं की नाही? त्याच्यानंतर चौदापासून एकोणीसपर्यंत पाण्याचं नियोजन कसं झालं? तीन वेळेला आपण मोटरी खाली घेतल्या आणि वर घेतल्या, तीन वेळेला गाळ काढला. किती खर्च केला आपण आपल्या दुबळेश्वर पाणी पुरवठ्याच्या तिथं तो चारी काढायला पंचवीस लक्ष रुपये, किती पंचवीस लक्ष रुपये खर्च केला. आणि तो पण लोकवर्गणीतनं. वल्लभशेठ आमदार होते, तालुक्या प्रांत थोरवे साहेब होते, त्याच्यानंतर तहसीलदार रौंदळ साहेब होते, आमचे पाहुणे आहेत ते, हे तिन्ही ती तिरकुट होते. पण पाण्याचे रस्ते त्यावेळेला चांगले झाले. ते काम करत असताना सुद्धा आम्हाला त्रास दिला. ते काम करत असताना लोकप्रतिनिधी शरददादा सोनवणे होते तिथं, आम्ही त्यांना त्यांच्या कानावर घातला. पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना फोन करायचा, कलेक्टर ऑफिसला फोन करायचा, प्रांताला फोन करायचा, तहसीलदारला फोन करायचा. कोण करत होतो फोन? तुम्ही सगळेजण ऐकत होते ना, आपण होतो ना प्रकाश नदीवरती. मग हे जे काही उद्योग आहे विकास कामाला, आणि आज गेल्या एकोणीस पासनं चोवीस पर्यंत एकदा तरी मोटर हलवायला लागली का जागावरून? लागली का एकदा? मला सांगा ना, किती मोटरी गेल्या, किती हे झाले, किती अपघात झाले. आणि हे नियोजन कुणी केलंय पाण्याचं? उद्या जाऊ द्या, राजकारण कुणाला काय करायचं ते करू द्या. पाच वर्षामध्ये मोटर खालीवर सुद्धा घ्यायला लागली नाही. एवढंच नाही तर खंडोबाच्या माळावरती सरपंच या ठिकाणी उभा आहे. आठ दिवस आम्ही तिथं होतो, बरोबर ना? आपण तो काळ काढला, दोन वेळा काढला. याच्यानंतर याची गणेशनगरची दयानंद तिथं आहे, सगळेजण तुझे, हर्षल तुम्ही स्वतः आहे, मी स्वतः थांबलो होतो की नाही तिथं हंडेमळ्याचा गाळ काढायला? चंद्रकांत हा स्वतः थांबून तिथं तो सुद्धा गाळ काढला. आज तिथं सुद्धा मागं खालीवर काढायला लागला नाही. तिथंही जवळ पंधरा दिवस मी तिथं थांबलो होतो गणेशनगरला तिथं. आणि हे सगळं केलं पाच वर्षामध्ये. एवढं उत्कृष्ट नियोजन अतुल शेटने आपल्याला केलेलं आहे. एकदाही त्या ठिकाणी आपल्याला मोटर खालीवर घ्यावा लागली नाही. मग आपल्याला दुसरं काय, आपण शेतकरी काळी आईची सेवा करणारे लोक आहोत. आपल्याला पाणी जर नसेल तर काय होते ते आपल्याला कल्पना आहे. याचं जे डिंब्याचा जो कॅनॉल आहे, डिंब्याच्या कॅनॉलचं आपलं नशीब आहे, आता त्याच्यावरती जो पावणे दोनशे कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. किती त्याचं लाईनिंग करण्यासाठी. आणि हे जे खालचे हे जे फॉल्स आहेत हे सगळं होणार आहे त्याच्यामध्ये. ते झाल्याच्या नंतर आपलं पर्क्युलेशन थांबणार आहे. त्याच्याकरता पाणीपट्टी आपण भरत जा. मी नेहमी तुम्हाला सांगत असतो, जरी कोणी पाणी वापरत नसेल तरी विहिरीला बोरला पाणी जे येतं ना ते कॅनॉलचं पाणी येतं, धरणाचं पर्क्युलेशन जे येतं, म्हणून पाणीपट्टी भरत जा आणि आपला पाण्यावरचा हक्क अबाधित ठेवा. आणि त्या कॅनॉलचं पाणी एकदा शेवटचं रोटेशन एप्रिलचं मार्च एंडचं संपल्या संपल्याच्या नंतर पाणी उपलब्ध असेल तरच डिंब्यामधनं येडगावमध्ये पाणी येतं, आपल्या ज-, परिसर रिचार्ज होतो. आणि जर पाणी आलं नाही तर सगळे बोर आणि विहिरी बंद पडतात. मग त्यावेळेला वर्षभर आपण लिफ्टकडे जात नाही, फक्त दोन महिन्यासाठी मे आणि जून पाऊसपर्यंत आपल्याला लिफ्टावरती अवलंबून राहायला लागतं. आणि हे सगळं नियोजन परफेक्ट केल्यामुळं आज तुमची आमची उन्हाळ्यात दोन पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या पिकाचे होत आहेत. आणि त्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना विनंती, जरी काही असेल पाठीमागं काही जरी झालं असेल तरी म्हणजे मा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बघितलं, मागचे आत्ताचे जे काही खासदार आहेत ते मागच्या वेळेलाही खासदार होते डॉक्टर अमोलजी कोल्हे, त्यांचं जल मिशनचं काम या ठिकाणी आहे. आम्ही जल मिशनच्या कामाचं उद्घाटन भूमिपूजन सुरू केलं. इथं खासदार लोकप्रतिनिधी केंद्र सरकारचं काम आणि त्यावेळेला स्टँडिंग खासदार होते, त्यांना सुद्धा निमंत्रित केलं नव्हतं, त्यांचा सुद्धा फोटो नव्हता याच्यावरती उद्घाटनाच्या बोर्डावरती. ही वस्तुस्थिती आपण स्वतः तिथं बोललो, त्यांनी खंत व्यक्त केली, असं असं एकच काय घडतंय बुवा, तरी पण जाऊ द्या म्हटले, त्यांनी काही विरोध केलेला नाही. आज त्याचंही काम या ठिकाणी ही जी काही बॉडी यांच्या नियो नियोजनाखाली आज इथं सुरू आहे आणि ते लवकरात लवकर तुम्ही करावं अशी आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे. आणि कुठल्याच कामामध्ये जर आपण विरोध करत नाही आणि हे जे काही आता नियोजन चाललंय त्याच्यामध्ये मध्ये आधी नेहमीच चालू असतं असं, तर इथून पुढं माझं सगळ्यांना विनंती, या पूर्वकाळामध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे आणि मागं पुढं कुणाला शिव्या द्यायचं जर असेल ना, कुणामध्ये हिंमत असेल तर तोंडावरती येऊन शिव्या द्या, आणि इथनं पुढं जर कुणी शिव्या दिल्या तर तिथल्या तिथं त्याचा कार्यक्रम लावा, तुमच्या पाठीमागं मी आहे, काही कुणी शिव्या घालायला काही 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 मोकळं नाही, हे पण सांगून ठेवतो. हा, समोर असेल ना समोर येऊन बोलायचं, मागं पुढं तोंडावर शिव्या द्यायचे, मागं पुढं शिव्या द्यायचं काही कारण नाही, कुणी काय मेले आईचं दूध पेलेलं नाही, एवढी फक्त नोंद घ्या. आणि माझी कृपा करून विनंती आहे की सगळ्यांनी या रस्त्याचं काम, बाकीची कामं होत राहतील, सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी, महिला भगिनींनी, तुम्हाला त्रास होतोय मार्केटला यायला जायला, सगळ्यांनी तिथं उभे राहा आणि त्या रस्त्याचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरला सहकार्य करा आणि ते काम पूर्ण करून घ्या. अधिकची जास्त काही बोलत नाही, जास्त वेळ झालेला आहे, त्यामुळं या ठिकाणी मी जो काही आज दिवसभर आपण सगळ्यांनी वेळ दिला, विशेष करून राहुल पुढे, राहुल काल त्याची चेअरमनपदी निवड झाली, परंतु हे कामाचे गावातील सगळ्या कामांचा पाठपुरावा किंवा ही जी कामं असेल, मच्छिंद्र पाटील काशीद असेल, राहुल असेल, मी स्वतः असेल, अतुल शेठ बेनके असतील, अमित असेल, तुमची छोटी मोठी कामं असेल तर आम्ही अतुल शेठकडे जातही नाही. तुम्हाला जाहीररित्या सांगितलेलं आहे, आपल्या गावचे आमदार आहे ते, आपल्या गावचे खातेदार आहे, विकास सोसायटीचे पण सभासद आहे, आणि तुमची छोटी मोठी कामं असेल तर तुम्ही अमितकडे जात जा, मोठ्याल्या कामाचा पाठपुरावा करायचा असेल तर त्या ठिकाणी अतुल शेठ आहे. त्यामुळे आत्तापर्यंत जी काही कामं केली, तालुक्यामध्ये एका गावाला एवढा विकास निधी दिला नाही, क्रीडा संकुलनाला त्या ठिकाणी आता पाच कोटी रुपये दिलेले आहे, I T आयचे काम बोरवाडीमध्ये उभं राहतंय, तुमचं याचं आपलं यशवंतराव पर्यटन स्थळ त्या ठिकाणी एक हजार कोटीचा आपण त्या ठिकाणी प्रकल्प त्या तो हे केलेला आहे, त्याचा सगळा प्लॅन केलेला आहे. आत्ता अजितदादा मागच्या महिन्यामध्ये तालुक्यामध्ये आले होते, त्यावेळेला जुन्नर तालुका पर्यटनाची मिटिंग नारायणगावला घेतली होती, त्याच्यामध्ये या विषयावरती चर्चा झाली आणि ते लवकरच काम बी ओ टीवरती कुणातरी कंपनीला देण्याचा विचार आहे. इतर जे काही कामं तालुक्यातली अतुल शेठ होतील, अमित शेठ, त्याच्या व्यतिरिक्त हा जो प्रकल्प आहे आपला, आपण बी ओ टीवरती कुठल्या तरी एखाद्या कंपनीला देऊन लवकरात लवकर कसा मार्गी लागेल याच्यासाठी आपण प्रयत्न करूया, तो सुद्धा काम ते मार्गी लागेल. आणि हे सगळं करत असताना ही जी तरुण पिढी यांना कुठंतरी दिशा देण्याचं काम आपण करूया. एव-, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील सन्माननीय अमित शेठ बेनके.